नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्याला अनेक मिथकं लहानपणापासून सांगितली जातात, ती आपल्या मनावर बिंबवली जातात आणि त्यातलं एक मिथक म्हणजे महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, महाराष्ट्र ही साम्यवादाची भूमी आहे, समाजवाद्यांचा हा प्रदेश आहे, इथे धर्माच्या राजकारणाला काही स्थान नाही, असं सगळं आपल्याला सांगितलं जातं. म्हणजे यांच्या साम्यवादी विचारांचा, समाजवादी विचारांचा पगडा यांचा इतका आहे, यांच्या पुरोगामीपणाची हद्द इतकी आहे की आपल्या भूमीतले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती shivajimaharaj यांना सुद्धा हे लोक समाजवादी ठरवतात. यांचं राजकारण कसं धर्मनिरपेक्ष होतं वगैरे हे आटोकाट बिंबवण्याचा प्रयत्न करतात 16व्या शतकात जाऊन सुद्धा. पण महाराष्ट्र कसा आहे, महाराष्ट्रातली जनता खरोखर असा विचार करते का की काही वेगळं त्याच्या मनात आहे, त्या जनतेच्या मनात आहे? हे बघायचं असेल मित्रांनो तर सध्या निवडणुकीच्या काळात yogiadityanath, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath यांच्या ज्या सभा सुरू आहेत त्या बघा. महाराष्ट्रातला हुंकार, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा हुंकार तुम्हाला त्या सभेतनं दिसेल. आणि आणखी एक गोष्ट दिसेल जी महाराष्ट्र सध्या मिस करतोय, महाराष्ट्रातली जनताही आणि शिवसेनेचे समर्थकही जी मिस करतात आहे, ती गोष्ट तुम्हाला दिसेल. ती काय आहे हेच मी आज सांगणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका आघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, भाजपाच्या स्टार प्रचारकांमध्ये पंतप्रधान narendramodi यांच्यानंतर खालोखाल जर कोणाचा नंबर असेल किंवा ज्यांच्या सभांना सगळ्यात जास्त मागणी असेल तर ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath आहेत. narendramodi तर प्रचारकांमधले अमिताभ बच्चन आहे, त्याच्यामुळे त्यांचा विषय तर सोडूनच द्यायचा. पण त्यानंतरही yogiadityanath यांची लोकप्रियता खूप मोठी आहे. राज्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात विदर्भात, मराठवाड्यात योगीजींनी अनेक प्रचारसभा घेतल्या आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि आता तिसऱ्या टप्प्यासाठी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात त्यांच्या सभा होत आहेत. काल त्यांच्या सलग 3 सभा झाल्या आणि त्या सभांना मिळालेला रिस्पॉन्स, त्या सभांना असलेली गर्दी आणि प्रत्येक वाक्यावर येत असलेला, लोकांकडनं येत असलेला प्रतिसाद, म्हणजे ती गर्दीही तुफानी असते आणि योगीजींना मिळणारा प्रतिसादही तुफानी असतो. त्या सभेतला माहोल जर आपण पाहिला, लोकांचा प्रतिसाद पाहिला तर पुरोगामी महाराष्ट्र हे मराठी मीडियानी, विचारवंतांनी आपल्यासमोर ठेवलेलं कसं एक थोतांड आहे हे आपल्याला कळतं.
मी वारंवार पुरोगामी शब्द हा जेव्हा वापरते, म्हणजे आम्ही सगळेच जेव्हा हा शब्द पुरोगामी असा वापरतो तेव्हा त्याचा अर्थ आजच्या संदर्भात पुरोगामी शब्दाला किंवा धर्मनिरपेक्ष शब्दाला जो अर्थ मिळालेला आहे तो मूळ पुरोगामी किंवा प्रागतिक असणं याच्याबद्दल काहीच कुणाचंच दुमत नाही, याच्यात कोणाचीच हरकत नाही. आणि खरा हिंदुत्ववादी विचारांचा माणूस कधीही प्रागतिक विचारांना विरोध करणारच नाही, करत नाही, कारण मुळात हिंदू धर्मच प्रागतिक आहे. पण देशात आणि महाराष्ट्रात पुरोगामी धर्मनिरपेक्ष समाज या नावाखाली जे थोतांड, जे ढोंग वर्षानुवर्ष केलं जातं त्याला आम्ही इथे पुरोगामी असं म्हणतो. त्याच्यामुळे पुरोगामी या शब्दाचा अर्थ त्या अर्थाने त्याला तुम्ही घ्या. तर yogiadityanath आपल्या भाषणातून कडक कठोर शब्दात स्पष्ट भाषेमध्ये याच पुरोगामित्वाचा बुरखा फाडतात. सोलापुरात काल त्यांची सभा झाली आणि तिथे प्रणिती शिंदे उमेदवार आहेत राम सातपुते यांच्या विरोधात. तर राम सातपुतेंच्या प्रचारसभेत त्यांनी असं सांगितलं की हिंदू दहशतवाद ही कल्पना महाराष्ट्रात, देशात पहिल्यांदा रुजवण्याचा प्रयत्न गृहमंत्री असताना प्रणिती शिंदेंचे वडील सुशीलकुमार शिंदे यांनी कसा केला आणि त्यात स्वतः yogiadityanath यांनाही अडकवण्याचा प्रयत्न कसा केला होता, त्या सगळ्या केसेस त्यांनी सांगितल्या. त्यांनी हे सांगणं खूप आवश्यक होतं, कारण की काही दिवसांपूर्वी अशी बातमी वाचली होती की सोलापुरातल्या मशिदीतनं असे फतवे निघत आहेत, असं सांगितलं जात आहे की काँग्रेसला निवडून द्यायचं आहे, राम सातपुतेंना चा पराभव करायचा आहे, त्याच्यासाठी मुसलमानांनी एक गठ्ठा काँग्रेसला मतदान करावं. त्यामुळे तिकडनं ध्रुवीकरण होत असेल तर हे करणंही आवश्यक होतं आणि यात काही चुकीचंही नव्हतं. सुशीलकुमार शिंदेंनी जे केलं ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे, पण त्यालाही प्रतिसाद मिळाला. कोल्हापुरात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा अर्थ सांगतात. काँग्रेसचा वारसा कर हा कसा औरंगजेबाचा जिजिया कर आहे अशी तुलना करतात. मोदींची सबका साथ सबका विकास ही घोषणा एकीकडे, तर दुसरीकडे डॉक्टर मनमोहन सिंगांनी या देशातल्या संसाधनांवर पहिला अधिकार मुसलमानांचा आहे असं म्हणणं, याची ते तुलना करतात. यातलं काय न्याय्य आहे असं ते सांगतात, हे सप्रमाण पटवून देतात. अयोध्येचा प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा झाला त्याचा माहोल ऐकवतात, लोकांना अयोध्येला येण्याचं आमंत्रण देतात. काँग्रेसने या सोहळ्यावर कसा बहिष्कार टाकला हेही सांगतात. या सगळ्या गोष्टींचा परिणाम तिथल्या तिथे होताना लोकांच्या प्रतिसादातून दिसतो. एकेकाळी भारतात लोकप्रिय असलेली शिवसेना उद्धव ठाकरेंनी कुठे नेली आणि आज उत्तर भारतात शिवसेनेबद्दल, उद्धव ठाकरेंबद्दल लोकांचं काय मत आहे हे ते सांगतात.
म्हणजे त्या सगळ्या वेळेला त्या सभेमध्ये एक वेगळं चैतन्य तुम्हाला जाणवतं, एक ट्रॅक्शन तुम्हाला जाणवतो. मित्रांनो, योगींना प्रतिसाद देणारा, त्यांच्या सभांना गर्दी करणारा हा मतदार कोण आहे? म्हणजे ते युपीचे भैया असं आपण म्हणतो असं नाही, ते हिंदू मतदार आहेत मित्रांनो. त्यांना त्यांच्या हिंदू असण्याची खंत नाही, अभिमान आहे, असे हिंदू मतदार आहे. राज्यातल्या इतर कोणत्याही नेत्यांच्या सभेला जाताना त्यांना काहीतरी मतदान करताना किंवा त्या सभेमध्ये गर्दी करताना आपल्याकडे एक हे दिसतं की आपल्याकडे जातीपातींचं गणित असतं की अमुक याला मतदान करताना हा आपल्या जातीचा आहे का, पोट जातीचा आहे का, हा विचार असतोच. त्यानुसार गणितं अनेक लोक करत असतात, भाषणांमधनं त्या गोष्टींचा सटल उल्लेख पण करत असतात, थेट जरी नाही तरी. पण योगी यांच्या, मोदींच्या आणि योगींच्या सभांना जाणारा जो मतदार असतो तो मात्र हिंदू हा आपण हिंदू आहोत हे मनात ठेवून जात असतो, हिंदू म्हणून त्या सभांकडे, त्यांच्या भाषणाकडे ऐकत असतो. तो जाती धर्मात विभागलेला नसतो आणि ही गोष्ट मला खूप महत्त्वाची वाटते. विशेषतः कोल्हापूर हातकणंगलेच्या सभेत आणखी एक गोष्ट म्हणजे तिथल्या शिवसैनिकांमधला जोश, त्यांचा उत्साह, त्यांचा प्रतिसाद, त्यांची भाषा बघण्यासारखी होती. yogiadityanath यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेला अगदी तसंच आकर्षण आहे जसं एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल उत्तर भारतात आकर्षण होतं. हिंदुओं का शेर असं बाळासाहेबांना उत्तर भारतात म्हटलं जायचं. अयोध्या आंदोलन आणि त्यानंतर मुंबईत उसळलेल्या दंगली, त्या काळात शिवसेनेने हिंदूंचं रक्षण केलं, त्याची कृतज्ञता उत्तर भारतातल्या लोकांच्या मनात आहे आणि त्यांच्यामुळे त्यांना बाळासाहेब ठाकरेंबद्दल जे प्रेम होतं ती त्यांची प्रतिमा आजही तशीच आहे. आणि म्हणूनच उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचं जे काय केलं त्याचा महाराष्ट्रातल्या जनतेपेक्षाही उत्तर भारतातल्या जनतेमध्ये जास्त राग आहे. त्यांच्या मनात त्याबद्दल नावड आहे खूप. म्हणजे शिवसेनेच्या वाघाची ही काही जी मांजर झाली आहे ती इथल्या पुरोगामी पत्रकारांना, विश्लेषकांना त्यांना फार आवडते, विचारवंतांना फार आवडते. कारण ज्या पक्षाची आधी भीती वाटत होती त्या पक्षाला आता त्यांना जवळ मांडीवर बसवून खेळवता येतं, गोंजारता येतं, कसंही वापरता येतं, कुठेही नेता येतं, काहीही करून घेता येतं आणि आमचं hindutva अमुक नाही, आमचं hindutva तमुक नाही वगैरे अशा भाषणांना म्हणून ते टाळ्या वाजवतात आणि गरजले बरसले असं सगळं सांगत असतात. असं नॅरेटिव्ह सतत महाराष्ट्रातली मीडिया, महाराष्ट्रातली हे आपल्यासमोर असं तबकात पेश करून आपल्यासमोर मांडत असते. पण yogiadityanath यांना मिळणारा प्रतिसाद पाहिला की कळतं की महाराष्ट्रातला जो शिवसैनिक आहे, ज्याच्यावर बाळासाहेबांची भूल होती, तो yogiadityanath यांच्यात ते hindutva बघतो आहे. आणि त्या शिवसैनिकाला साथ घालण्याची जी ताकद yogiadityanath यांच्यामध्ये आहे ती मला त्यांच्या भाषणात दिसली. त्या भाषणाला मिळणाऱ्या प्रतिसादात मला ती ताकद दिसली.
मुंबई, कल्याण, ठाणे अशा भागात yogiadityanath यांच्या सभा होतील, कारण तिथे उत्तर भारतीयांची संख्या जास्त आहे, मतांचं गणित आहे. हा सगळ्यांचा सरळ धोपट एक हिशेब होता आणि निष्कर्ष हा सोपा निष्कर्ष आपण काढत असतो. पण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र अशा भागामध्ये जिथे त्यांची संख्या खूप नाही आहे उत्तर भारतीयांची मुंबई ठाण्याच्या तुलनेत, अशा ठिकाणी मराठी मतदारांकडून योगींना मिळणारा प्रतिसाद हा हिंदुत्वाला जोडणारा आहे, हा भारतातल्या सगळ्या हिंदुत्वाला जोडणारा आहे. अर्थातच जेव्हा असा प्रतिसाद देतात तेव्हा ही गोष्ट निश्चित होते, ही गोष्ट अधोरेखित होते की लोक या निवडणुकीकडे मोदींना निवडून देण्याच्या दृष्टीने पाहतात आहे, म्हणून त्यांना योगींविषयी आकर्षण आहे, म्हणून त्यांना योगींबद्दल योगींचं मत, योगींचं म्हणणं पटतं आहे, म्हणून त्यांना अयोध्या, 370, 3 तलाक हे सगळे मुद्दे जेव्हा योगी मांडतात ते पटत आहेत. आणि असं या सगळ्या सभेतनं जे निरीक्षण मला जाणवलं तेव्हा हेही मला जाणवलं की स्थानिक मुद्दे ज्यांच्यावर मराठी मीडियाने खूप भर दिलेला आहे की याचा परिणाम होईल, त्याचा परिणाम होईल, मोहित्यांचं राजकारण का अमुक त्यांचं राजकारण, सुशील कुमार शिंदेंनी कसं सोलापुरात हे केलंय वगैरे, त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन हिंदुत्ववादी विचार प्रभावी ठरेल असं योगींच्या सभांमधनं तरी मला जाणवलं आणि ते निरीक्षण तुमच्यापर्यंत मांडावंसं वाटलं. एक महायुतीसाठी सुद्धा मला सल्ला आहे की अतिशय कठीण असलेल्या छत्रपती संभाजीनगरामध्ये जर एक योगींची सभा लावली तर त्यांनी नक्की फरक पडेल, नक्की त्याला चांगला प्रतिसाद मिळेल. असो, आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.